पीछे आओ ना यार. नहीं नहीं.
असलेल्या आपल्या व्यवस्थापकीय संचालक स्वातीताई म्हसे पाटील मॅडम, सहव्यवस्थापक प्रशांत साजणीकरजी, उपस्थित सर्व कर्मचारी बंधू भगिनी आणि मातांनो, आज अतिशय आनंदाचा दिवस आपल्या सगळ्यांसाठीच आहे. किंबहुना महाराष्ट्राच्या सांस्कृतिक इतिहासातला एक महत्त्वाचा टप्पाच हा आपण आजच्या दिवसाच्या निमित्ताने साजरा करतोय. कारण हेच आहे, कारण आपण सगळेजण फिल्म सिटी म्हणजे दादासाहेब फाळके चित्रनगरी याची 48वी वर्धापन दिवस साजरा करतोय. ज्या गोष्टीचा उल्लेख मगाशी स्वाती मॅडमनी केलाच, पण आपला कर्मचारी आपला केंद्रबिंदू आहे. जी काही प्रगती उद्याची आपण करणार आहोत त्याचा पाया जो आहे तो आपले सगळे हे कुटुंबही आहे. आणि म्हणून या कर्मचाऱ्याने आपल्या कुटुंबाला एकत्रपणे पुढे जाण्यासाठी जी आवश्यकता असलेला पहिला टप्पा होता तो म्हणजे आश्वासित प्रगती योजना, त्याची मंजुरी सुद्धा आपण त्या ठिकाणी देऊन त्याची कारवाई आता सुरू केलेली आहे. आणि त्यातनं सुद्धा एक मोठ्या पद्धतीचा आपला आपल्या कर्मचाऱ्यांशी असलेला जिव्हाळा आपण सगळ्यांनीच त्याच्यामध्ये हातभार लावला, त्याबद्दल सुद्धा धन्यवाद. आणि कर्मचाऱ्यांनाही माझी विनंती आहे, माझ्या कुटुंबाला माझी विनंती आहे की आपण आता 50व्या वर्ष साजरे करणार आहोत, तर आपापलं हेतू उद्दिष्ट सुद्धा 50व्या वर्षामध्ये आपण काय करू ज्याच्यामुळे चित्रनगरीला आपला हातभार लागेल याबद्दलही प्रत्येकाने.